नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर काय करते तू इथं पिलू? काय बनवते?
भाजी.
कोणाला खायला? मी तर जेवले.
बेबीला.
बेबी तर नसती, दूध पेते ती, भाजी वगैरे खात नाही. अरे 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 अरे. सांडलं का? सांडलं? करा गोळा, गोळा करा. तर आद्याने ना पिलूची भाजी सांडली सगळे. अशा आद्याचं काम आहे बघा. वरती ठेव, नाही तर अजून सांडेल.
हे पण होतं खाई.
हा, बर बर, उचलते. अर्धी छोटी असती ना, म्हणून तिने सांडलं. बाळा, काय चाललंय नक्की तुझं? काय चाललंय? आ, येतं गोबर आयला येतं येतं. पडते आता, पडते. तर इथं आद्या बघा उभं राहिले. या या या, दात दाखव, दात, दात दाखव. अय बघा दात, आ आ, दात दाखव ना. ए बाबू, दात दाखव. ह बघ, ह बघ. अले, अले. खायला कशी म्हणते, मला खायला द्या म्हणले अशी. कशी करते तू? तक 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 कशी करते तू? कशी करते आद्या? आद्या कशी? हो, तुला पण माहिती आहे. अजून कशी करते? अजून कशी करते?
आबा बाबा बोलते.
हा, केलंय. हे बघा, पिलूने बेड बनवलंय. एवढं घरात बेड आहे, सोफा आहे, तरी पण तिला उशांचं बेड बनवायचं आहे, हाय ना? म्हणजे नसता पसारा करायचा, बरोबर ना? हाय ना का आद्या? तू पसारा नाही ना करत? या या या, दात दात दाखव, दात. आ आ आ, दात नाही दाखवत. कट्टी मग, कट्टी कट्टी. आ आ, दादा दादा, औषध प्यायचं आहे कॅल्शियमचं, मध पण खायचं आहे बोलण्यासाठी.
बर्फ खायचं बेबीला.
बर पण आहे रे, मध मध. आद्या आद्या, ए माकडू बघ बाबू. ला ला ला. कशी करते? काजळ कसं लावलंय <laughs> बघू. काजळ इकडे इकडे बघू. अगं इथे इथे. I I I. बापरे, कसे लावलंय एका डोल्याला काजल? मोठे लावले भूतासारखं ना? हो बाळा. ए बाप, वा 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 वा. Bye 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 bye. आमचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, समजतंय का? Bye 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 करा, बाय बाय. चिव चिव चिमणी, चिमणी करा, चिमणी. का नाही करायची चिमणी? रागवली चिमणी, रागवली का?
नाही रागवली. आद्या म्हणते चिमणी रागवली है ना आद्या?
कोणते?
छोटीवाली चिमणी बाहेर येते ना गॅलरीत, ती वाली है ना ग बाळा? ए माकडू, नाम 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 नाम. कशी खाते तू? कशी खाते बघू. आ आ आ आ आ आ. दात कुठे आहेत दात? उंदीर मामाचे दात आले तुला. लाजलं लाजलं, कोण लाजलं? वर बघू, वर बघू, वरती बघ.
मामा, त्याची चटणी आहे.
अरे काय चंद्र बघते का काय? चंद्र बघते. दिसतोय का चंद्र? दिसतोय चंद्र? दिसतोय? आ ए, तो कोण आले? बाऊ. <laughs> कसं काढलंय मी? कसं वाजवायचंय? टमकी वाजव, टमकी वाजव. मी वाजवू? वाजव टमकी, टमकी वाजव. चलो बजाव टमकी. तशी नाही, हातात घेऊन वाजव, हातात घेऊन वाजव ना टमकी. टमकी बजाव. टोक टोक. तिला नाही काय करायचं, तू वाजवायची फक्त. आद्या, आद्या, बाय. अरे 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 अरे. आता काय खरं नाही. टमकी फुटेल, टमकी फुटेल, टमकी, टमकी फुटेल. अरे अरे, टमकी फुटेल, टमकी, टमकी, टमकी. अरे माकडा, ठेव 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 ठेव. तर आद्या मजा बघते बघा तिची, ती कशी करे गोल गोल फिरती. आद्या हस हस हस. आद्याला हसा येते पण ते हस नाही. हो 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 हो. काय केलं आद्या तुला? मारलं का? मारलं तुला? घे घे. आद्या कशी वाजवते? हा, असं वाजवते बघ. हो, नको, ती वाजवत.
दे मला. मी कसं मारते?
ए.
तिला.
हा, शबास शबास. उन्हात नको ना जाऊ उन्हात. हा, वाजव. मोठे काठी नसते वाजायची टमकी. हे हे टमकी. अरे बापरे, काठी नसते. कोण कोण काठीने टमकी वाजवते बघा. आमची पिलू तर काठीने टमकी वाजवते.
हा, छान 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 छान. नाचत नाही, नाचत नाही. अयो, फुटते आता, फुटते. बापरे, फुटेल फुटेल. ए, चांगलं गाणं बोल. हे कसलं गाणं आहे माकडा? बस बस बस, तू नाही चांगलं गाणं बोलत.